अहो अहो साहेब, अहो अहो साहेब, अहो अहो साहेब, दोन हजार चोवीस पंचवीस पोलीस भरतीमध्ये सामावून, दोन हजार चोवीस पंचवीस पोलीस भरतीमध्ये सामावून, दोन हजार चोवीस पंचवीस पोलीस भरतीमध्ये सामावून मोठ्या भावाला संधी दिली, मोठ्या भावाला संधी दिली, मोठ्या भावाला संधी दिली, मोठा भाऊ जोमात, मोठा भाऊ जोमात. पोलीस भरती कोणाची? पोलीस भरती कोणाची? एक संधी, हक्काची संधी, विशेष संधी. मोठा भाऊ जोमात, मोठा भाऊ जोमात.
नऊ दिवस झाले, अजूनपर्यंत न्याय काही मिळाला नाही, काय सांगाल?
लक्षात घ्या, आम्ही सर्वजण छत्तीस जिल्ह्यातून आम्ही आज नववा दिवस आहे जवळजवळ आम्ही ते ठाम मारून बसलो आहे. आमचा मुद्दा पहिल्या दिवशी बी तोच होता, आज पण तोच आहे की दोन हजार बावीस आणि तेवीस साली ज्यांचं वय ओलांडून गेलं होतं म्हणजे मोठ्या भावांचं, त्यांना इथे सामावून घेतलेलं आहे. आणि आता आमचं ज्या चोवीस आणि पंचवीस वर्षांचं वय संपलेलं आहे त्यांना यात इन्व्हॉल्व करून घेतलं जात नाही. आम्ही पहिल्यापासून बोंबलं तेच सांगतोय बाबा, सगळे ऊन ताण भूक बसून सगळे भूक भूक आहेत, कोणी खाल्लं नाही काय, पावसा पाणी इथं पडू नये सगळे. शासनाला कसली दखल घेतली नाही आमची, निवेदन आमचं शासनापर्यंत पोहोचलेलं आहे. आमची मागणी हीच होती की पोलीस भरतीमध्ये जे आमचे मोठे भाऊ बसलेत त्याचप्रमाणे आम्ही लहान भाऊ आम्हाला सामावून घ्यावे, आमची सर्वांची इच्छा हीच आहे. आज नववा दिवस जवळजवळ शासनाने आमची दखल घेतली नाही.
पुढील भूमिका काय असणार आता?
आमची भूमिका हीच आहे की आता सगळ्यांनी आजचा नववा दिवस आहे, पुढची आम्ही भूमिका तीव्र आंदोलन करायची आमची ही शासनाला आम्ही एक सगळ्या सर्वांच्या वतीने मी सांगतोय की आज नववा दिवस असताना बी आमची मागणी फक्त आम्हाला त्यात एक ॲप्लिकेशन फॉर्म भरण्यासाठी एक संधी उपलब्ध करून द्यावी. आम्ही काही शासनाकडे नोकरी मागत नाही आहे, फक्त अर्ज करण्यासाठी आम्हाला एक शेवटची मुभा म्हणून आम्ही एक संधी मागतोय. हां, आणि शासनाकडून आमची कुठली दखल नाही गेल्यामुळं आमची इथून पुढं समजा त्यांनी मान्य केली नाही. आज लास्ट दिवस आहे, फार तर फार उद्या आम्ही वाट बघू आणि इथून पुढे आमचं आंदोलन तीव्र करण्याची आम्ही शासनाचं म्हणजे सगळ्यांच्या वतीने मी ग्वाही देतो.
संपूर्ण सगळीकडनं सगळे आलेले आहेत, पूर्ण महाराष्ट्रामधनं. साधारणपणे मागण्या काही पूर्ण होत नाही, फक्त ॲप्लिकेशन करण्याची विनंती करताय प्रशासनाला, काय सांगा?
मॅडम, आमची मागणी अशी आहे की जो मोठा ना संधी दिली ते कुठेही ह्याच्यामध्ये नाही आहे. ते मुख्यमंत्री साहेबांनी काय केलं, एक भावनिक ह्याच्यामधून त्यांना हे दिले, संधी दिली. ते असं कुठेही नाही. त्यांचं वय ऑलरेडी तेहतीस क्रॉस होऊन गेलेलं आहे. जसं त्यांचं वय आता सध्या ज्यांना संधी दिली की बावीस तेवीस ओलांडलेल्या, तसं आम्हालाही संधी भेटावं ही आमची मागणी आहे की त्यांना सामावून घेतलं की विशेष संधी आम्हालाही लागू पडावी.
साधारणपणे सगळ्यांची मागणी अजूनपर्यंत काही पूर्ण झाली, नववा दिवस उगवलेला आहे, पण अजून काही संधी मिळाली नाही. एक भरतीसाठी उभे असलेला तरुण म्हणून काय सांगा?
तसं बघायला गेलं तर आज नववा दिवस आंदोलनाचा, पण शासनाने आमच्या कोणत्याही मागण्या मान्य केलेल्या नाही आहेत. आम्ही सगळ्या नियमाचं फॉलो करूनसुद्धा जर शासन लक्ष देत नसेल तर या नियमाचा आम्ही फॉलो करून काही फायदा आत्तापर्यंत तरी काही झाला नाही. आज नववा दिवस आहे आंदोलनाचा, पण हे मुलं ज्या कष्टातनं चालली आहेत, जे आज ऊन वारा पाऊस झेलतायत, या सगळ्या गोष्टीकडे त्यांचं लक्ष जात नाही का? सरकारने आता तरी या गोष्टीकडे लक्ष द्यावं आणि जातीने लक्ष घालावं, हीच एवढी अपेक्षा आहे. सरकारने आम्हाला न्याय द्यावा. जशा मोठ्या भावाला संधी दिली तुम्ही, तसं आमच्या लहान भावालासुद्धा तुम्ही या प्रोसेसमध्ये सामावून घ्या, त्यांना न्याय द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सरकार आमच्यासाठी सकारात्मक भूमिका देणार हा आम्हाला शंभर टक्के अनुभव आहे, आमचा विचार आहे आणि ते एक प्रॉपर भूमिका घेतील याबद्दल ही आम्हाला पूर्णपणे आशा आहे, हे आम्ही सांगू शकतो.
Thank you.
आमचा महत्त्वाचा मुद्दा एकच आहे, समान न्याय. आपल्या भारतीय राज्यघटनेच्या कलम सोळामध्ये सार्वजनिक नोकरीमध्ये सर्वांना समान संधीचं तत्त्व अंगीकारलं आहे. पण आपण इथं काय पाहतो, नव्वद एक्या नव्वदच्या मुलांना संधी मिळते आणि एक्क्याण्णवच्या ब्याण्णवच्या मुलांना संधी नाकारली जाते. म्हणजे हा सरळ सरळ मूलभूत हक्कावर काय घाला होत आहे. याच्यावरून काय होते की सरकारनं जे दोन मूलभूत हक्कावर त्यांनी घाला घातलेला आहे हा चुकीचा आहे. सर्वांना समान संधी मिळाली पाहिजे आणि समान न्यायसुद्धा मिळाला पाहिजे. याच्यासाठी सर्व विद्यार्थी आम्ही इथं एकत्रित उभा आहोत. हे जर काही सरकार करत नसन, मुख्यमंत्र्याच्या याच्यात चुकीने आहे, जे पण गृहसचिव आहे त्यांनी तो जी आर काढलेला आहे, त्याच्यात त्यांनी ती दुरुस्ती करावी आणि विद्यार्थ्यांना न्याय द्यावा, हीच आमची विनंती आहे.